विधीसंघर्षित बालकांना गुन्ह्यांपासून परावृत्त करण्यासाठी नुकतीच समुपदेशन कार्यशाळा पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली व अंबड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या उपस्थितीत सिडकोत झाली. सिडकोतील क्षत्रिय आहेर शिंपी समाजाच्या मंडळाच्या सभागृहात झालेल्या या कार्यशाळेत जिल्हा प्रोव्हिशन अधिकारी ज्योती पठारे, बाल न्याय मंडळ सदस्या शोभा पवार प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. या कार्यशाळेत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी बालगुन्हेगारांना गुन्हा करण्यापासून परावृत्त होऊन एक चांगला नागरिक घडावा व त्यांच्या हातून समाजसेवा व्हावी असे आवाहन केले. यापुढे बालगुन्हेगारांकडून गुन्हा घडणार नाही याची खबरदारी घ्यावी असे आवाहन करून राऊत यांनी समुपदेशन केले. यावेळी शोभा पवार यांनी विधी संघर्षित बालकांच्या न्याय हक्कांबाबत माहिती देऊन शिक्षणाचा आधार घ्यावा याविषयी मार्गदर्शन केले. तसेच विधी संघर्षित बालकांसाठी असलेल्या विविध शासकीय योजनांची माहिती दिली. ज्योती पठारे यांनी मार्गदर्शनपर भाषणात विधी संघर्षित बालकांनी शासन देत असलेल्या मदतीचा फायदा घेऊन संधीचे सोने करावे, तसेच विधी संघर्षित बालकांना गुन्हा करण्यापासून परावृत्त कसे करता येईल यावर मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या भाषणाने झाली. ते यावेळी म्हणाले की, कोणत्याही गुन्हेगाराचा वाईट प्रभाव जास्त काळ राहत नाही. विधी संघर्षित बालकांनी कोणत्याही भाईदादांच्या दबावाखाली न येता सुजाण नागरिक बनावे असे आवाहन या कार्यशाळेत विधी संघर्षित बालकांना केले. कार्यशाळेच्या यशस्वीतेसाठी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, पोलीस हवालदार रवींद्र पानसरे, योगेश शिरसाट, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक फुलपगारे, पोलीस नाईक परदेशी, सचिन कारंजे, निकम पाटील आदींनी परिश्रम घेतले.
आज nashik शहरामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालक आहेत यांचं काउन्सिलिंगचं सेशन आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये सहा पोलीस स्टेशन व चुंचाळे चौकी या सर्व पोलीस स्टेशन अंतर्गतले सुमारे पंच्याहत्तर विधी संघर्ष बालक यांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय करता येईल आणि कशा पद्धतीने त्यांच्यावरती वर्कआउट करता येईल ह्याच्यासाठी हे सेशन घेण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी जुवेनाईल जस्टिस बोर्ड आणि इतर समुपदेशक आहेत त्यांचा या ठिकाणी वापर करून घेण्यात आलेला आहे. सदर संकल्पना ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
Dainik Bhramar, Nashik.